Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा सौभाग्य अलंकार लग्नानंतर स्त्रिया परिधान करतात. अनेकींना नेहमीच वेगवेगळ्या डिझाईनचे mangalsutra घालायला आवडतात आणि आता तर मंगळसूत्रामध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये फक्त फॅन्सी डिझायनरच नाही तर पारंपरिक मंगळसूत्रामध्येही युनिक आणि लेटेस्ट डिझाईन्स पाहायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चंद्रकोर मंगळसूत्राचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे चंद्रकोर आकाराचे पेंडंट असलेले चंद्रकोर mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये लाँग, शॉर्ट, हेवी असे सर्वच प्रकार अवेलेबल आहेत. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे मॉडर्न mangalsutra हवे असेल तर तुम्ही असे मोतीजडित चंद्रकोर mangalsutra निवडू शकता. डिझायनर, फॅन्सी, सिल्क अशा सर्व साड्यांवर हे mangalsutra खूपच हाय क्लास आणि रॉयल लुक देते. यामध्ये तुम्हाला असे कुंदन चंद्रकोर मंगळसूत्रही निवडता येते. मल्टी कलर स्टोनवर्क वाटी पेंडंट स्टाईलचे हे चंद्रकोर mangalsutra खूपच मॉडर्न दिसतात. काळ्या मण्याच्या सरीमध्ये हे mangalsutra लाँग पॅटर्नमध्ये आहेत. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडत नसतील तर तुम्ही असे फॅन्सी चेन पॅटर्नचे चंद्रकोर mangalsutra ट्राय करू शकता. डेली यूजसाठी असे नाजूक चंद्रकोर mangalsutra अगदी बेस्ट आहेत. साडीसोबत ड्रेसवरही असे mangalsutra अधिक सुंदर दिसतात. असे चार पदरी सरीतील चंद्रकोर मंगळसूत्रही खूप उठावदार आणि ट्रेंडी दिसतात. पोशाखानुसार आपण मंगळसूत्राची निवड करत असतो. पारंपरिक साड्यांवर असे पारंपरिक काळ्या मण्यातील mangalsutra शोभून दिसतात, तर फॅन्सी पार्टीवर साड्यांवर असे fancy mangalsutra परफेक्ट दिसतात. या व्हिडिओमध्ये मी पारंपरिक तसेच मॉडर्न वेअर असे सर्वच प्रकारचे mangalsutra डिझाईन्स चंद्रकोर पॅटर्नमध्ये दाखवले आहेत. खूपच सुंदर सुंदर आणि आकर्षक डिझाईन्स आहेत. या चंद्रकोर मंगळसूत्राबरोबर फॅन्सी चंद्रकोर आकाराचे कानातलेही मिळतात, जे खूप सुरेख दिसतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वच साड्यांवर मॅच करून वापरता येणारे आठ ब्लाऊज पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.